माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माहिती आहे मला, सगळ्या माहिती मिळायला लागल्या. तो आता कुठे ते बंधू आले का नाही तिथं एक बेंगलोरची माता माऊलीसुद्धा येणार आहे, तिने ते काय केलं आहे म्हणून तिला तर 40 लाख रुपये घेतले तर असंही कळालं आहे, ऐकू माहिती आहे मला ती 40 लाख रुपयेसुद्धा घेतले तिने हे बोलायसाठी, म्हणून एवढ्या गाड्या घेऊन मुंबईत जातो. अहो एका दिवसात याला एवढ्याला चॅनल उपलब्ध होते कसे? मग 19 वर्ष गेले तरी हे चॅनल मला उपलब्ध नाही झाले. दुसरा शब्द आहे त्याचा संजय राऊतसारखा रोज मी बोलतोय, हाय का नाही राजकारणाच्यात? संजय राऊतचा काय संबंध आला इथं? संजय राऊत जणून 10ला बोलतो आणि मी 11ला बोलतो, मी जातीसाठी बोलतो, मी रोज घंट्या घंट्याला बोलून तुला काय नीट आहे बुवा? बरं मी रोज संजय राऊतसारखा बोलतो तर काय बोलतो? मराठ्याला न्याय दी. तो म्हणणं आहे मी नाही म्हणायला पाहिजे, याचा अर्थ ही सरकारची सुपारी आहे का नाही? हे सगळं नियोजित आहे. एका मिनिटात त्याला लगी लाईव्ह मीडिया बी आला मुंबईचा. भाऊ इथं जिल्ह्याचा गोळा करायला नाकी नऊ आले ते आमचे साष्ट पिंपळगावच्या टायमाला, खरं बोलतो मी. आणि तुला मुंबईचा मीडिया एका घंट्यात? संजय राऊत सारखा रोज बोलतो म्हणजे संजय राऊतचं काय? याचा अर्थ तो देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबाची सुपारी घेऊन आलाय. लोक जे म्हणते तो 40 लाख रुपये घेतले, खरं असू शकतं, मग आरोप नाही आहे लोकांचा आहे, त्याच्याच गावातले लोक लिहून टाकतात. तुला ऐकत नाही म्हणून मला अक्कल नाही, आणि मला अक्कल नाही तर 1.5 करोड मराठ्यांना आरक्षण कसं काय मिळालं आत्तापर्यंत? तू सरकारच्या ट्रॅपमध्ये येस, तू त्यांची बाजू घेऊन बोलतोस, तू बिनधास्त बोल, तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नकोस.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.